नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत का कारलं आणि कांद्याची भाजी. अजिबात ती कडू लागणार नाही आहे आपल्याला. तर आधी आपण कारल्यांना धुवून तर घेतलेलंच आपण आणि अशा प्रकारे बघा हे गोल चकत्या करून घेतलेले आहे. आता त्यासाठी बघा त्यामध्ये आपण हळद घालणार आहोत, मीठ घालणार आहोत आणि आता हे सर्व मिक्स करू व्यवस्थित. हे असं हळद मीठ लावल्याने काय होतं, जे कारल्यामध्ये कडवटपणा जो असतो तो ने कमी होण्यास मदत होते. म्हणून आपण अशा प्रकारे करून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर आता हे झाकून ठेवू आपण, तोपर्यंत आपण कांदा वगैरे कापून घेऊ. तर बघा आपले कारले पंधरा वीस मिनटं आपण ठेवलेले होते. तर बघा हे पाणी सुटलेलं आहे त्याला. तर असं पाणी निघाल्याने काय होतं, याचा कडवटपणा कमी होतो आणि हळद मीठ लावलेलं असतं आपलं. हाताने आता पिळून घेऊ. सर्व बिया काढलेल्या आहे मी, फक्त आता मधल्या जो आपले गाभा असतो तो ठेवलेला आहे फक्त, बाकी बिया वगैरे काढून टाकलेल्या आहे बिया. आता या असं पिळून घेऊ आपण. हे बघा असं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे काढून घेऊ आपण संपूर्ण पाणी कारल्यांमधलं. तर हे बघा किती पाणी निघालं आहे कारल्यांमधलं. आणि आता आधी आपण कारले तळून घेणार आहोत. तर इथे तेल तापलेलं आहे आपलं, कारले तळून घेऊ. असं तळल्याने काय होतं, हे आपले कारले असतात ना, आपण म्हणतो कडू लागते भाजी, तर अशाने काय होईल, कारले तर शिजतीलच आपले, पण कडूसुद्धा लागणार नाही भाजी. म्हणजे लहान मोठे सर्व म्हणजे व्यवस्थित आवडीने खातील. तर कारल्याची भाजी तुम्ही एक वेळा अशा प्रकारे करून बघा, अजिबात कडू लागणार नाही आपली कारल्याची भाजी. हे थोडेसे अजून तळून घ्यायचे आपल्याला. तर आता काढून घेऊ आपण इतर कारले. तर अशाच प्रकारे हे सर्व कारले तळून घेणार आहोत आपण. तर कारलं हे आपल्याला शरीरासाठी किती गुणकारी आहे हे सर्वांनाच आपल्याला माहिती आहे. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी कराल तर अजिबात आपल्याला कडवटपणा त्यामध्ये जाणवणार नाही आहे. म्हणजे मुलांच्या तुम्ही टिफिनलासुद्धा जरी दिलं तरी मुलं आवडीने खातील, म्हणजे घरी परत येणार नाही डबा, इतके ते छान लागतात. म्हणजे भाजी अजिबात कडवट लागत नाही आपली, म्हणजे अगदी मामूली जरी लागली तरी आवडीने खातील. असं थोडंसं व्यवस्थित अशी ही भाजी छान लागते, चविष्ट.
पूर्णपणे असं हळद मिठात लाव हळद मीठ लावलेलं असतं आणि असे फ्राय करून आपण भाजी बनवतो, त्यामुळे काय होतं, भाजी कडवट लागत नाही. तर अशा प्रकारे आपले सर्व कारले आपण तळून घेतलेले आहे आणि आता याच्यातच ह्या तेलातच आपण फोडणी देणार आहोत. आपण थोडं तेल काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला जे काय काय लागणार आहे ते आता मी तुम्हाला जसं घालेल तसं तुम्हाला जो जो पदार्थ घालेल मसाले ते तुम्हाला मी दाखवणार आहे, सांगणार आहे. तर इथे जिरं घालू आपण आणि इथे कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो आपण असा लंब त्याच्यामध्ये कापून घेतलेला आहे. चौकोनी छोटं बारीक न कापता अशा प्रकारे आपण लांबसर कापून घेतलेला आहे. कांद्यात थोडी हळद घालू आपण, कारण कारल्यांमध्ये सुद्धा आपण हळद घातलेली आहे. आणि बघा हे ते कारल्यांना लावलेलं असल्यामुळे त्याच्यात आपण तेलामध्ये तळलेलं आहे, तेलाला सुद्धा तो हळदीचा रंग आलेला आहे. हळद आपण थोडीशी घातलेली आहे. आता याला थोडंसं आपण परतून घेऊ कांद्याला, जास्त लाल करायचं नाही आहे आपल्याला. आणि बघा आता कांदा झालेला आहे आपला, त्याच्यात धनापूड घालू आपण. आणि इथे हे घरगुती तिखट आपलं आणि थोडंसं आपलं काश्मीरी लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट, आपण अगदी थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि लसूण थोडा जास्त घेतलेला आहे. तर आता छान परतून घेऊ. तर आलं लसूणही छान परतलं गेलेलं आहे. थोडासा गरम मसाला घालू आणि आता मीठ घालू आपण. आपण कारल्यांनासुद्धा मीठ घात लावलेलं होतं थोडं, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता हे फ्राय केलेले कारले घालू आपण यामध्ये. आणि इथे घालणार आहोत आपण अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरने खूपच छान अशी चव येते आपल्या भाजीला. अगदी नावाला पाणी घालू आपण, कारण जे मसाले वगैरे असतात ते छान याला व्यवस्थित असे कोट झाले पाहिजे आणि ते शिजलेसुद्धा पाहिजे, म्हणून अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आपण. आणि आता आपण झाकण ठेवू आणि वाफ काढून घेऊ. तर बघा इथे आपली छान कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता ही भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे कारले आणि कांद्याची भाजी करून बघा, अजिबात कडू लागत नाही ही भाजी. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा किती सुंदर दिसते आपली भाजी. सुंदर ते बरोबरच खायला तितकीच चविष्ट आहे, म्हणजे अजिबात कडू लागणार नाही आहे आपली कारल्याची भाजी. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.